तर बघू शकता मित्रांनो, हे वाघेश्वर मंदिर आहे आणि सर्वात मोठं मंदिर आहे मित्रांनो, जुनं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे, नागेश्वर महाराजाचं मंदिर आहे. बघू शकता कसल्या प्रकारे एकदम खूप गर्दी आहे मित्रांनो दर्शन घेण्यासाठी आणि भरपूर रांग आहेत मित्रांनो. तर हे मोशी गावामध्ये बघू शकता लोटांगण घालत आहेत बाया आणि हे लोटांगण घालून दर्शन करत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे नागेश्वर महाराजांचं मंदिर आहे, बघू शकता. तर भरपूर गर्दी आहे मित्रांनो यात्रेनिमित्ताने आणि महाप्रसाद चालू आहे पलीकडे.
फक्त पात्र वाढा, पात्र वाढू का?
तर बघू शकता मित्रांनो, महाप्रसाद इथं वाटणं चालू आहे. बुंदी आणि वांग्याची भाजी इथं संपूर्ण महाप्रसाद असतो. आणि इथं आज महाप्रसादाचा एक वांग्याची शाक आणि बुंदी स्पेशल इथं महाप्रसाद ठेवण्यात असते नागेश्वर महाराज मोशी येथे. बघू शकता भरपूर प्रचंड गर्दी आहे मित्रांनो. आज पहिला दिवस असल्यामुळे भरपूर प्रचंड गर्दी आहे आणि पहिला दिवसा दिवशी महाप्रसाद असतो. तर ज्याला महाप्रसाद घ्यायचा असेल ते महाप्रसाद घेऊ शकता आणि येऊ शकता तुम्ही मोशी गावामध्ये. तर हे मोशी मित्रांनो पिंपरी चिंचवडमध्ये आहे आणि मोशीमध्ये दरवर्षी यात्रा भरत असते आणि आपण यात्रेला येत असतो. तर समोर नागेश नागेश्वर मंदिर आहे आणि मंदिरामध्ये खूप गर्दी मोठी आहे आणि महाप्रसाद घेण्यासाठी भरपूर इथं भाविक आला आहे महाप्रसाद घेण्यासाठी. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे महाप्रसाद घेण्यात चालू आहे. तर नक्की तुम्ही महाप्रसादाचा लाभ घ्या मित्रांनो. तर बघू शकता फुल गर्दी आहे मित्रांनो मोशीच्या यात्रेमध्ये, येऊ शकता तुम्ही आणि दर्शनाचा लाभ घेऊ शकता. आजचा पहिला दिवस असल्यामुळे खूप गर्दी आहे मित्रांनो आणि महाप्रसाद चालू आहे तिकडे वाटणं. तर आपण महाप्रसाद तर तुम्हाला दाखवला आहे कशा प्रकारे महाप्रसाद आहे आणि संपूर्ण आज फुल गर्दी मित्रांनो. मिरवणूक पण बघू कशा प्रकारे. तर तर बघू शकता गावातले लोक आहेत आणि मिरवणूक चालू आहे मित्रांनो. तर संपूर्ण आता मिरवणूक निघणार आणि मिरवणूक निघल्याच्या नंतर मंदिरामध्ये जाणार.
तर भरपूर गर्दी आहे मित्रांनो मोशीच्या यात्रेमध्ये, तुम्ही येऊ शकता आणि खरेदी करू शकता. भरपूर गर्दी आहे, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इथं कानातले पण आहेत. ती घ्या वस्तू वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, कोणती घ्या वस्तू वीस रुपये. बघू शकता वीस रुपयामध्ये खरेदी करू शकता आणि तुम्ही गाडी घेऊ शकता आणि नेऊ शकता. अशा प्रकारे आपण या मोशीच्या यात्रेमध्ये आलो मित्रांनो. संध्याकाळच्या आता वाजले आहे सात आणि आपण खरेदी खरेदी करत आहे, थोडंफार काहीतरी घेणार आहे आणि आपण निघणार आहे घराकडे. तर भरपूर आता मित्रांनो गर्दी आहे मोशीच्या यात्रेमध्ये, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे गर्दी आहे. तर तर बघू शकता मित्रांनो, तर शिवाजी महाराजांची मूर्ती, विठ्ठल रखुमाईची मूर्ती संपूर्ण इथं बैल पण आणले आहेत विकण्यासाठी. तर संपूर्ण अशा मूर्ती इथं विकायला ठेवल्या आहेत. तर मोशी यात्रेमध्ये भरपूर मित्रांनो विकण्यासाठी दुकानं आले आहेत खेळण्याचे. परत बघू शकता संपूर्ण इथं मूर्ती आहेत, ज्या कोणाला मूर्ती घ्यायची असेल तर घेऊ शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण मोशीची यात्रा फिरत आहे, बघू शकता. आणि फुल गर्दी आहे मित्रांनो यात्रेमध्ये. कसे आहे? कसा पाव आहे? पंधराशे रुपये पाव, पंधराशे रुपये. अरे बापरे. तर बघू शकता पंधराशे रुपये पाव म्हणतात. तर सगळ्या दुकानात आले बघू शकता संपूर्ण सेल बिल. तर हे काय खायचं गाडे पण आले आहेत आणि संपूर्ण लेडीजच्या संपूर्ण साहित्य आलं विकायला. तर आपण आज यात्रा फिरत आहे मोशीमधली आणि संपूर्ण बघू शकता खाण्याचे दुकानं संपूर्ण दुकाने आले आहेत. ऑल दुकाने तुम्हाला दाखवत आहे, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे दुकानं भरले आहेत यात्रेमध्ये. आणि इथं पर्स पण आहेत बघू शकता विकायला, पर्स पण आले आहेत. आणि इथं मोठी यात्रा आहे मित्रांनो मोशीमध्ये, दरवर्षी यात्रा भरत असतो आपण, दरवर्षी यात्रेत येत असतो. तर भरपूर गर्दी आहे यात्रेमध्ये. चला आता आपण रस पिऊ आणि मस्त थंडगार रस पिऊ एकदम.
Jatra special offer, wholesale wholesale wholesale.
Wholesale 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 wholesale. तर आता मित्रांनो गर्दी वाढत चालली आहे, संध्याकाळची जशी संध्याकाळ होते तशीच गर्दी वाढत आहे. तर बघू शकता, तर यात्रा मित्रांनो खूप मोठी आहे आणि आपल्याला टाइम कमी आहे, कारण आपण टाइम काढून आलो आहे मोशीच्या यात्रेमध्ये. दरवर्षी येत असतो यात्रेत. तर मेन मित्रांनो हे गाव आहे मोशी गाव, बघू शकता आतमध्ये मंदिर आहे महादेवाचं आणि आज काहीतरी कार्यक्रम असताना मित्रांनो त्याच्यामुळे फुल गर्दी आहे मंदिराच्या तिकडं. आणि हे मोशी गाव आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर आपण चौकामध्ये मोशी गावच्या चौकामध्ये बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी ह्याचा CHATARKAR NANDU या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.